आता कोणता फॉर्म्युला आपण यूज करतोय? COUNTBLANK. COUNTBLANK याचा अर्थ काय? काउंट म्हणजे काउंट करणार. काय काउंट करणार? तर ब्लँक काउंट करणार आहे. आता समजा एवढी आपली रेंज आहे, तर एवढ्या रेंजमध्ये किती सेल ब्लँक आहेत त्या काउंट करून दाखवणार आपल्याला. आता त्यात आपल्याला डायरेक्ट पण कळून जातं किती सेल ब्लँक आहेत, एक सेल आणखीन दोन सेल ब्लँक आहेत. मग तोच आपल्याला फॉर्म्युला शोधून दाखवणार की एवढ्या जाग रेंजमध्ये किती सेल ब्लँक आहेत. कसं काढू शकतो आपण? दाखवतोय ते ब्लँक कसं काढणार आहे? इक्वल टू काउंट, समजतं ना काय लिहितोय बघा, दाखवतोय COUNTBLANK है ना. काय काउंट करतोय? Count the number of empty cell in a specified range of cell. म्हणजे काय, ते एवढ्या सेलमध्ये किती सेल ब्लँक आहेत, बरोबर. इथे आलं आपण टॅब बटन दाबतोय म्हणजे ब्रॅकेट ओपन झालंय. फक्त रेंज सिलेक्ट करायची की केवढ्या रेंजमध्ये आपल्याला बघायचं आहे, एवढ्या रेंजमध्ये ब्लँक सेल काउंट करायचे आहेत. आता ब्रॅकेट क्लोज करतोय आणि नंतर एंटर बटन दाबणार आहे. दाखवतोय किती सेल ब्लँक आहेत, दोन सेल आहेत. समजा आता ते तीन एंट्री झाली आहे, बरोबर. मी ते डिलीट बटन दाबलं तर तीन दाखवणार तो, बरोबर. तीन सेल ब्लँक झाले ना, एक दोन आणखी तीन. समजतं एवढं? COUNTBLANK याचा अर्थ काय की ब्लँक सेल काउंट करून दाखवणार आहे. समजतंय?